अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गणेश जयंती आपण साजरी करणार आहोत. तर दिनांक तेरा फेब्रुवारी दिवशी गणेश जयंती आहे आणि त्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे किंवा गणपती बाप्पाची कशी पूजा करायची आहे त्याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि आपल्याला सगळ्यांना बुद्धी हवी असते, म्हणजे मोठ्यापासून ते छोट्यापर्यंत. आपण असं म्हणतो की मुलं शाळेत जातात, मुलांना अभ्यास करावा लागतो, त्याच्यामुळे त्यांना बुद्धीची जास्त गरज असते. पण असं काय नाही, मोठ्यांनासुद्धा बुद्धीची गरज असते. म्हणजे इनफॅक्ट सगळ्यांना, माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सगळ्यांना बुद्धीची गरज असते. तर तेच बुद्धी आपली चंचल असा राहावी, तशीच ही गणपती बाप्पाची सेवा आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता पण आहेत. कोणतेही विघ्न असो किंवा कोणतेही संकट असो ते आपल्यावरून हरून घेत असतात. त्याच्यामुळे आपण त्यांची सेवा सतत केली पाहिजे. तर ह्या सेवामध्ये अतिशय प्रभावी सेवा आहे. आपण नेहमी ह्या सेवा करत राहतो, पण ही एक सेवा पण तुमच्यात ॲड करा आणि त्या दिवशी ती सेवा पण करा तुम्ही. तर कशी करायची, गणपती बाप्पांची त्या दिवशी उपवास केला तर अतिशय उत्तम, नाही केला तर सेवा का होईना तुम्ही करा. म्हणजे तेरा फेब्रुवारीला तर त्या दिवशी गणपती बाप्पांची जयंती आहे. म्हणजे या दिवशी गणपती बाप्पांनी एक वेगळा अवतार धारण केला होता. तर या चतुर्थीला आपण वरद चतुर्थी, स्कंद, शांती चतुर्दशी म्हणजे असे विविध नावं आहेत या चतुर्थीला. तर या दिवशी श्री गणेशाने श्री क्षेत्र काशी येथे धोंडीराज या स्वरूपात अवतार घेतला. या दिवशी आपण काही त्यांची सेवा करायची आहे आणि तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तिथं गणपती अथर्वशीर्ष याचं हवन पण होतं. तर तिथे जाऊन तुमच्या मुलांना तिथे जाऊन तुम्ही सेवेमध्ये सहभाग करा किंवा तुम्ही स्वतः तिथे जाऊन सेवा करा. तर काय करायची आहे आपल्याला सेवा, नाही तुम्हाला केंद्रात जाणं झालं आपण घरी पण सेवा करू शकतो. तर सर्वप्रथम आपण कोणतीही पूजापाठ करतो, कोणतीही सेवा करतो तर गणपती बाप्पाचं नामस्मरण घेऊनच आपण सेवा करतो, तरच आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत असतं. इतकं गणपती बाप्पांना महत्त्व दिलेलं आहे सगळ्या देवतांमध्ये, त्याच्यामुळं आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. बघा, ही म्हणजे आज काय ज्या सेवा तुम्हाला सांगणार आहे मी ती त्या सगळ्या सेवा जर तुम्ही केल्या तर तुम्हाला उत्तम संतती प्राप्त होते, तुम्हाला सौभाग्याची तुम्हाला प्राप्ती होते, म्हणजे तुमचं दीर्घ आयु सौभाग्य वाढत असतं. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. तर काय करायचं आहे, पहिलं सांगितलं मी तुम्हाला की तुम्हाला जवळपास केंद्र असेल तर तिथं हवन होतं, तर हवन त्या हवनामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. तुमच्या मुलांना जर सुट्टी असेल, त्यांना जर पॉसिबल झालं तर मुलांना पण तुम्ही घेऊन जा, तुम्ही स्वतः पण तिथे बसा. तर जाते वेळेस काय न्यायचं, एकवीस मोदक न्यायचे, त्याच्यानंतर दुर्वा न्यायच्या, त्याच्यानंतर लाल जास्वंदाचं फूल न्यायचं आणि आपण जे दिवाळीमध्ये ज्या लाह्या वापरतो, लाह्या बत्ताशे, त्या तशा लाह्या तुम्हाला न्यायच्या आहेत, जेणेकरून आपण हवन करतो तेव्हा हवनाला त्या त्याचंच हवन आपण करतो, त्याच्यामुळे ह्या वस्तू तुम्हाला जाते वेळेस न्यायच्या आहे. आणि घरी जर करायची सेवा तर कशी करायची घरी, तर सकाळी देवपूजा करता तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक देवघरामध्ये असतेच. तर गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे गणपती अथर्वशीर्ष म्हणून. कमीत कमी एकवीस वेळेस नाही झालं तर अकरा वेळेस का होईना गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्ही अभिषेक करा. बघा, केंद्रात नाही जाणं जर झालं तर तुम्ही घरी ही सेवा करा. केंद्रात जर जाणं झालं तर मग घरी आपण एक वेळेस सेवा म्हणजे अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक केला तर चालतो, कारण आपल्याला तिथे पण सेवामध्ये भाग घ्यायचा आहे. तर बघा, अकरा वेळेस तुम्हाला कमीत कमी अथर्वशीर्ष म्हणायचं आणि अभिषेक करायचा. तर अथर्वशीर्ष कसं म्हणायचं, जी फलश्रुती आहे ती आपण अकराव्या आवर्तनाच्या वेळेस म्हणायची आहे. म्हणजे अकरा वे वेळेस तुम्हाला ही श्रीसूक्त हे गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, अकरा वेळेस बरोबर अकरा वेळेस म्हणायचा. त्याच्या आता गणपती अथर्वशीर्ष झालं म्हणून अभिषेक झाला, त्याच्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, त्याला अत्तर लावा. त्याच्यानंतर काही तुमच्या मूर्तीला समजा सजवता आलं सजवायचं, व्यवस्थित देवघरामध्ये ठेवून द्यायची. त्याच्यानंतर लाल जास्वंदाचं फूल नाही मिळालं तर इतर कोणतं लाल कलरचं फूल गणपती बाप्पाला व्हायचं आहे, दुर्वा व्हायच्या आहेत. एकवीस मोदकाचा नैवेद्य तुम्हाला गणपती गणपती बाप्पांना दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि नंतर तुम्हाला ह्या ह्या सेवा करायच्या आहेत. तर पूर्ण पूजा झाली, त्याच्यानंतर सेवा, तर सेवा अकरा माळी जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा, जे आपण डेली करतो, पण तुम्ही रोज करता ती सेवा वेगळी, ही स्पेशल आपण गणेश जयंतीच्या निमित्ताने आपण ही सेवा करतो, तर हीच अकरामाळी सेवा वेगळी करा. असं मानतात की आम्ही आता रोज नित्यसेवा आपली अकरामाळी जप आहे, तीन अध्याय आहे, तर ती केली म्हणून ही करू नका, असं नका करू. ही सेवा करायला बसला त्याच्यात पण अकरामाळी जप तुम्ही करा, कारण सेवा जास्त केली कधीही चांगलीच, त्याच्यामुळं मोजून मापून सेवा कधीच करायची नाही. रोजची तुम्ही अकरा माळी तीन अध्याय झाली तुमची सेवा, तर ही सेवा अकरा माळी करा. त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचा. तुम्हाला जर झालं पॉसिबल तर एकवीस वेळेस वाचा, नाहीतर मग अकरा वेळेस वाचा. घरी जर सेवा करत असलात तर तुम्ही आवर्जून वाचा, कारण जास्त वेळ लागत नाही. एकदा गणपती अथर्व वाचायला बसलं तर तीन चार मिनटामध्ये वाचून होतं ते, त्याच्यामुळे जास्त तुम्हाला ह्या सेवेला वेळ लागणार नाही आहे. आपण बघा रोज गणपती अथर्वशीर्ष वाचतो का? तुम्ही जर नसत वाचाल तर तुम्ही अशा म्हणजे प्रसंगी तुम्ही ह्या सेवा केल्याच पाहिजे. त्याच्यानंतर एक वेळेस तुम्हाला ललिता सहस्त्रनाम याचं पठण करायचं आहे. बघा, गणपती अथर्वशीर्ष, त्याच्यानंतर स्वामी समर्थांचा महाराजांचा जप, स्वामी चरित्र सारामृत ही आपण सेवा करतोच नित्यनियमाने, पण ललिता सहस्त्रनाम ही आपण सहसा वाचत नाही रोज, आपल्या नित्यसेवेमध्ये ही सेवा ॲड नाही आहे. त्याच्यामुळं गणेश जयंतीच्या निमित्ताने तुम्ही ही सेवा पण तुमच्या सेवेमध्ये ॲड करून घ्या. झालं तर मुलांकडून तुम्ही ह्या पूर्ण सेवा करा, तुम्ही करा आणि रोज ही ललिता सहस्त्रनाम हे मुलांकडून पण रोज तुम्ही म्हणून घ्या. नाही येत वाचता तुम्ही त्यांना मा तुम्ही म्हणा, त्यांच्या तुम्ही त्यांना शेजारी बसवायला लावा, पण ही सेवा तुम्ही नक्की तुमच्या सेवेमध्ये ॲड करा. तर ह्या पूर्ण सेवा आपण जर केल्या तर बघा मुलावर आपल्या चांगले संस्कार पडत असतील, आपल्या स्वतःवर आपले चांगले संस्कार आपल्याला पडत असतात, एक आध्यात्मिक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं आणि सेवा करण्याची आपल्याला एक ऊर्जा मिळत असते, अजून सेवा करावी असं आपल्याला वाटत असतं आणि तुमची संतती तुमची चांगली होईल, तुमचं सा सौभाग्य तुम्हाला उदंड सौभाग्य लाभेल. इतकी महत्त्वाच्या ह्या सेवा आहेत आणि विशेष म्हणजे गण गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर होईल. तर नक्की ह्या सेवा तुम्ही करा. बघा आता एक्झाम पण येणार आहेत, आता दहावीचे एक्झाम चालू होणार आहेत, बारावीचे एक्झाम आता आहेत, त्याच्यामुळं ह्या सेवा तुमचे जर मुलांच्या अशा एक्झाम जर असतील तर आईने मुलांसाठी ह्या सेवा नक्की करा. मुलं आता दहावी बारावीचे आहेत तर मुलांनीसुद्धा तुम्हीसुद्धा ह्या सेवा नक्की ह्या सेवा करा. अभ्यास पण करायचा आहे पण त्याचबरोबर सेवा पण करा. बघा तुम्हाला खूप जास्त फरक पडेल. तर नक्की आपल्याला ही तेरा तारखेला ह्या सेवा पूर्ण करायची आहे गणपती बाप्पाच्या, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.